विजय वडेट्टीवार हे पहिले शिवसेनेत होते, नंतर वडेट्टीवार नारायण राणेंसोबत काँग्रेसमध्ये आले होते. परत काँग्रेसला सोडून ते अशोक चव्हाण यांच्यासोबत गेले. विजय वडेट्टीवार यांच्या कोलांट्या उड्या महाराष्ट्राने पाहिल्या आहेत. आता नारायण राणे आणि अशोक चव्हाण हे भाजपमध्ये आहेत. आम्हाला खात्री आहे की विजय वडेट्टीवार देखील भाजपच्या वाटेवर आहेत, अशी प्रतिक्रिया आशिष देशमुख यांनी दिली आहे.
नाही बघा, विजय वडेट्टीवार हे पहिले शिवसेनेत होते, त्याच्यानंतर नारायण राणेसोबत काँग्रेसमध्ये आले, नारायण राणेंना सोडून ते अशोक चव्हाणांसोबत गेले. म्हणून त्यांच्या कोलांट्या उड्या या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. आता जेव्हा नारायणरावजी राणे आणि अशोकरावजी चव्हाण भाजपामध्ये आहेत, आम्हाला खात्री आहे की विजय भाऊ देखील भाजपाच्या रस्त्यात आहे. पण कालचं त्यांचं जे मागच्या संबंधात वक्तव्य होतं ते खिसियानी बिल्ली खंबा नोचे अशाच पद्धतीचं होतं. त्यांच्या स्वतःच्या विधानसभेमध्ये ब्रह्मपुरीमध्ये <clears throat> विजय वडेट्टीवार हे पराजय वडेट्टीवार होणार आहेत याची भीती त्यांना आहे. त्यांच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमच्या धानोरकर वहिनी या त्यांच्यापेक्षा जास्ती प्रतिभावंत आहे, म्हणून विजय वडेट्टीवार हे पराजय वडेट्टीवार होणार का हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. आणि काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामध्ये त्यांच्याबद्दल असलेली साशंकता आणि त्यामुळे हायकमांड यांना बिलकुलच थारा देत नाही आहे. नानाभाऊंसारख्या नेतृत्वात त्यांना काम करावं लागत आहे, म्हणून तिथे देखील विजयभाऊ वडेट्टीवार हे पराजय भाऊ वडेट्टीवाराच्या भूमिकेत आहेत. ह्यासाठीच खिसियानी बिल्ली खंबा नोचे या प्रकारचं वक्तव्य त्यांनी काल माझ्याबद्दल केलं आहे. इन्कमिंग आता सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे सर्वोच्च नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी वारंवार सांगितलं आहे की आगे आगे देखो होता है क्या. वेगवेगळ्या मुहूर्ताला वेगवेगळे नेते हे नक्कीच भाजपामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसतील.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।